Hello friends, Suruchi cooking with माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवणार आहे तिळाची चिक्की. त्यासाठी दोन वाटी साखर घेतलेली आहे. ती साखर छान गरम करायची, त्याचा पाक करायचा. त्यासाठी मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. परातीला तूप लावून घेतलेलं आहे. ह्याचा छान पाक झाला की यात तीळ घालायचे आहे. दोन चमचे पाणी घातलं होतं आणि तीळ घातल्यानंतर हे हे मिश्रण परातीमध्ये पोळपाटावर पसरवून घ्यायचं आहे, लाटून घ्यायचं आहे. हव्या त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आणि त्यानंतर आपली चिक्की कुरकुरीत क्रंची अशी चिक्की तयार आहे. चिक्की जर का परातीतली सुटली नाही तरी परात तिला थोडीशी आच दाखवायची, म्हणजे गॅसवरती परात ठेवून आणि उचकवून अशी काढायची. तर आपली असे छान पातळ अशी कुरकुरीत चिक्की आपण बघू शकता खाण्यासाठी तयार आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, स्वस्त रहा.